प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित शोभा बाबर इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग, गार्डी, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. बी एस सी नर्सिंग, कालावधी चार वर्ष, शैक्षणिक पात्रता बारावी science, M H nursing, C E T compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
ATPADI तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते विकासाचा प्रश्न निकाली निघणार असून रस्ते कामांना तब्बल चाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली. यामध्ये निंबवडे वाक्षेवाडी झरे रस्ता, हिवतड ते काळेवाडी ते तळेवाडी रस्ता, मासाळवाडी ते माडगुळे रस्ता, विठलापूर ते खवासपूर रस्ता जिल्हा हद्दपर्यंत, लेंगरेवाडी ते शेटफळे चिंद्यापीर रस्ते, झरे ते मनोवस्ती रस्ता, शेंडगेवाडी ते कामात रस्ता या रस्ते कामांना चाळीस कोटी वीस लाख रुपयांचा निधी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर झाला आहे. मागील अनेक वर्षांपासून वरील सर्व गावांतील नागरिकांना येत असलेल्या अडचणी दूर होणार आहेत. त्यामुळे झरे, विठलापूर, शेंडगेवाडी, वाक्षेवाडी, हिवतड, काळेवाडी, तळेवाडी, मासाळवाडी, माडगुळे येथील ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मागील काही वर्षांपासून रस्ते दुचाकीचा प्रश्न प्रलंबित होता. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठपुराव्यामुळे हा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचे आभार मानले आहेत. Bureau report, seven star news, Vita.